सर्व लाडक्या बहिणींना अर्जंट सूचना. आजपासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्याच्या संदर्भात नवा नियम लागू झाला. आता या लाडक्या बहिणींचे या आठ बँकेत खाते असेल तर त्यांचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार. आजपासून या आठ बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार नाहीत. जर इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि जर तुमचं खातं या आठ बँकेत असेल तर तुम्हाला ते खातं बदलून घ्यावे लागेल. सरकारने दोन महिन्याचे हप्ते एकत्र देण्याची तयारी केलेली आहे. आता लगेच बहिणीला दोन हप्ते जमा होणार, पण या आठ बँकेत खाते असणाऱ्या बहिणींचे पैसे आता इथून पुढे बंद होणार आहे. काल अचानक सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या, ज्या योजनेच्या सगळ्या नियमात बसत होत्या, ज्यांनी केवायसी देखील केली होती, पण फक्त बँक खात्यामुळे त्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहे. राज्य शासनाकडून लाडक्या बहिणीला केवायसी करणं बंधनकारक केलं होतं. आता ई केवायसी केल्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वाचे बदल होणार आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींचे पैसे थांबू शकतात. ज्या लाडक्या बहिणींचे खाते या आठ बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल तर त्यांना आता इथून पुढे पैसे येणार नाहीत. पूर्वी सगळ्या बँकांमध्ये सगळ्या महिलांना पैसे यायचे, पण आता तसे होणार नाही. या आठ बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांचे खाते आहेत, तसेच पोस्ट ऑफिसात देखील खाते आहेत. त्यांना सप्टेंबरपर्यंत पैसे जमा झाले. त्यामुळे सरकारने एक नवा नियम लागू केला. आजची तारीख ही शेवटची तारीख दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या बँक खात्यात पैसे येणं आता बंद होऊ शकतं. जर तुमचं बँक खातं या आठ बँकांपैकी एक असेल तर या तारखेच्या आधी तुम्हाला बँक खातं बदलून घ्यावं लागेल, अन्यथा पुढचे हप्ते तुमचे बंद होऊ शकतात, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या बाबतीतला हा सर्वात मोठा बदल आता होणार आहे. आतापर्यंत कोणत्याही बँकेचे कोणतेही खाते चालायचे, पण आता सरकारने आठ बँकांची यादी दिलेली आहे. या यादीमधल्या बँकांमध्ये आता इथून पुढे पैसे येणार नाहीत. आतापर्यंत सरकारने पंधरा हप्त्यांचे पंधराशे रुपयांप्रमाणे बावीस हजार पाचशे रुपये जमा केले आहेत. आता इथून पुढे सगळ्या बँकांमध्ये आम्ही पैसे देणार नाही, अशी सरकारने स्पष्ट सूचना केलेली आहे. याशिवाय केवायसी जर केली नाही तरीही पुढचे हप्ते मिळण्यामध्ये अडचण येणार आहे आणि म्हणूनच केवायसी केल्यानंतर हे बँक खाते आता बंद होणार आहेत. महत्त्वाचा बदल आता सरकारने केलेला आहे, जो बँक खात्याच्या संदर्भातला नियम आहे. आता ज्या बहिणींचे खाते या आठ बँकांमध्ये असेल, ज्यांचे पैसे आत्तापर्यंत या आठ बँकांत जमा झाले असतील, त्यांना आता नवीन बँक खाते काढावे लागेल. जर त्यांनी नवीन बँक खाते काढले नाही तर त्यांना आता पैसे येणं बंद होणार. यामध्ये पोस्ट ऑफिस तसेच स्टेट बँकेच्या खात्याचा देखील नंबर आहे. तुमचं पोस्टात खाते असेल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आहे, कारण पोस्ट खात्याचा एक थोडासा वेगळाच प्रॉब्लेम झालेला आहे. तो ऐकून घेतल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करण्याची चूक करू नका. तुम्ही पात्र जरी असाल तरी बँक खात्यामुळे तुमचे पैसे बंद होऊ शकतात.
पहा, सरकार आता येणाऱ्या काळात निवडणुका येत आहेत, त्यामुळे दोन महिन्यांचे पैसे एकत्र देणार आहे, म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. त्यामुळे हे तीन हजार रुपये हे फक्त चालू असलेल्या बँकेतच टाकणार आहे असं सरकारने सांगितलंय. या तीन हजार रुपये येण्यासाठी या आठ बँकेमध्ये तुमचं खातं नसणं गरजेचं आहे. आत्ता जरी तुमचं खातं त्याच्यामध्ये असेल तर सरकारने तुम्हाला थोडाफार अवधी दिलेला आहे. या अवधीमध्ये तुम्ही ते खातं आत्ताच्या आत्ता बदलून घेणं गरजेचं आहे. आता ज्या महिलांना मागचे हप्ते आले आहेत त्यांना वाटत असेल की आपोआप हप्ते येईल, पण लक्षात घ्या, जर या आठ बँकांमध्ये तुमचा आधार लिंक करून तुमचे आधीचे हप्ते जमा झालेले असतील तर तुमचं नाव आता यादीमध्ये जाऊ शकतं, जी अपात्र बहिणींची यादी आहे, आणि त्यामुळे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे ते बँक खाते तुम्ही ताबडतोब बदलून घ्या असं सरकारने सांगितले. आजची तारीख ही शेवटची तारीख शासनाकडून दिलेली आहे. या तारखेपर्यंत महिलांनी बँक खात्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे. आता आपण त्या आठ बँकांबद्दल जाणून घेतोय की ज्यांचं खातं तुम्हाला बदल करावं लागेल. पाहता, सरकारने दोन प्रकारे बँका रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. आता पहा, काही अशा बँका आहेत की ज्यांचं विलिनीकरण झालंय. विलिनीकरण म्हणजे मर्जिंग झालंय, म्हणजे एका बँकेचं कामकाज आहे ते दुसऱ्या बँकेमार्फत चालणार आहे. आणि दुसऱ्या प्रकारच्या बँका अशा आहेत की ज्या डायरेक्ट लाडकी बहीण योजनेसाठी इथून पुढे चालणार नाहीत. आता ज्यांचं विलिनीकरण झालंय त्यांची यादी आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत. विलिनीकरण झालेली बँक जर असेल तर तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या सगळ्यात आहेत की ज्यांची नियमांमध्ये बसत नसल्यामुळे त्या लाडकी बहीण योजनेतून वगळल्या गेल्या आहेत, तर त्यांची यादी फार महत्त्वाची आहे. विलिनीकरण झालेली बँकांची यादी आधी पाहूया आणि नंतर रद्द झालेल्या बँकांची यादी. आता पहा, तुमची बँक जर विलिनीकरण झालेल्या बँकेत येत असेल तर त्या बँकांची नावे बदलले जाणार आहेत. नावे बदलल्यानंतर त्यांचे I F S C code बदलणार आहेत, ज्यामुळे तुमचे पैसे जुन्या I F S C कोडवर येणं अशक्य होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे बँक खाते देखील बदलावे लागतील. पहिली बँक आहे पहा, बऱ्याचशा महिलांचे देना बँकेत जुने खाते होते, त्यांना माहिती नाही की देना बँकेचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झाले, त्यामुळे त्यांनी तिथे जाऊन नवीन पासबुक घ्या, त्याचा I F S C code change झालाय, तो चेंज करून घ्या. त्यानंतर विजया बँक आहे, तिचं देखील विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालंय. त्यानंतर सिंडिकेट बँक आहे, जिचं विलिनीकरण कॅनरा बँकेमध्ये झालंय. त्यानंतर अलाहाबाद बँकेचं विलिनीकरण इंडियन बँकेत झालंय. त्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स यांचं पंजाब नॅशनल बँकमध्ये झालेलं आहे, जेणेकरून त्यांनी चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर युनायटेड बँक ऑफ इंडियाचं जे विलिनीकरण आहे ते पंजाब नॅशनल बँकेमध्ये केलेलं आहे. त्यानंतर सगळ्या ज्या खालच्या बँका आहेत ज्यांचं टोटल स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये विलिनीकरण झालं, त्यामध्ये स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि Jaipur, State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore, Bharatiya Mahila Bank, तर या पाच सहा बँकांचे विलिनीकरण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालंय. त्यानंतर आंध्रा बँकेचं जे विलिनीकरण आहे ते युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झालंय. कॉर्पोरेशन बँकेचं विलिनीकरण युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झालंय. आता जर या विलिनीकरण झालेल्या यादीमध्ये तुमची बँक असेल तर तुम्हाला पासबुक नवीन घ्यावं लागेल, चेकबुक घ्यावं लागेल, त्याचबरोबर तुमचा नवीन चालू झालेला I F S C code देखील तुम्हाला त्या ठिकाणी त्या अर्जामध्ये व्यवस्थित द्यावा लागेल. जेणेकरून जर तुमचं जुनं खातं असेल, I F S C code बदलले असतील, दुसऱ्या बँकांमध्ये विलीन झालं असेल किंवा तुमचं पतसंस्थेचं खातं असेल किंवा सोसायट्यांचं खातं असतील किंवा जिल्हा बँकांचे खाते असतील तर तेही बदलून तुम्ही नॅशनलाइज बँकेमध्ये खाते ट्रान्सफर करा.
सर्वात धोकेदायक बँकांच्या यादीकडे आपण जातो. या बँकेत जर तुमचे खाते असतील तर तुमचं खातं हे कायमस्वरूपी बंद होणार, तुम्हाला कुठले पैसे येणार नाहीत. त्या बँका आहेत पुढे जी यादी सांगणार आहे त्या की ज्याच्यात खाते असल्यानंतर पैसे येण्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण त्या ठिकाणी येऊ शकते.
पण ज्या आठ नऊ बँका सांगितल्या आहेत की ज्यांचं विलिनीकरण झालंय, तसेच पतसंस्था, त्याचबरोबर सोसायटीज, मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीज किंवा जिल्हा बँक आहेत, तर या बँकेतले खाते शक्यतो ठेवू नका, जेणेकरून हप्ते येण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो. जिथे आधार लिंकिंग होतं, जिथे I F S C code आहे, अशाच प्रकारच्या बँकेचे खाते ठेवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग आता हे आठ बँक खातं नेमके कोणते आहेत? कोणत्या आठ बँकांची नावे सरकारने जाहीर केली आहेत? पोस्टाच्या खात्याचा असा काय वेगळा प्रॉब्लेम झाला आहे? तुम्ही खातं केव्हा बदलायचं आहे, कुठे बदलायचं आहे, किती तारखेपर्यंत बदलायचं आहे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की निवडणुकांमुळे तीन हजार रुपयांचा हप्ता एकत्र येणार आहे. पहा, प्रशासनाकडून एक यादी आलेली आहे. ती यादी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त खाते कोणत्या बँकांमध्ये उघडले गेलेत, कोणत्या बँका सर्वाधिक चालत आहेत, कोणत्या बँकांमध्ये सगळ्यात जास्त महिलांनी खाते उघडलेले आहेत, त्याची यादी आलेली आहे. आणि ही एकदा यादी झाली की त्यानंतर आता ही चालणाऱ्या बँकांची यादी आहे. म्हणजे पहिली यादी ज्या बँका चालणार आहेत, म्हणजे तुमचं याच्यात खातं असेल तर खुशखबर आहे. चालणाऱ्या प्रमुख नॅशनलाइज्ड बँकांची नावे: State Bank of India S B I सर्वाधिक बँक आहे. याच्यामध्ये बऱ्याच योजनांचे पैसे येतात. सरकारी कर्मचाऱ्यांचे पेन्शन असू द्या किंवा पगार असू द्या, त्यामुळे या बँकेचा कुठल्याही प्रकारे बदलाच्या यादीत समावेश करण्यात आलेला नाहीये. ही बँक तुम्हाला चालणार आहे. Bank of Baroda B O B, Bank of India, Bank of Maharashtra, महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वपूर्ण bank, Canara Bank, Central Bank of India, ग्रामीण भागात अनेक शाखा उपलब्ध, Indian Overseas Bank, Indian Bank, Punjab National Bank, Union Bank of India, UCO Bank. या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँका देखील आहेत, त्या देखील चालणार आहेत. मी तुम्हाला विनंती करेन की आत्तापर्यंत दिलेली सगळी माहिती तुम्ही काळजीपूर्वक ऐकली असेल. आता हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी मी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना काही अत्यंत महत्त्वाच्या दहा गोष्टी सांगणार आहे, ज्यांचं पालन करणं तुमच्यासाठी बंधनकारक आहे. एक, तात्काळ बँक खात्यात बदल करा. ज्या आठ बँकांचे विलिनीकरण झाले आहे किंवा ज्या जिल्हा बँका, पतसंस्थांच्या खात्यात पैसे येणार नाहीत, त्यांनी आजच्या आज राष्ट्रीयकृत बँकेत म्हणजे नॅशनलाइज्ड बँकेत, उदाहरणार्थ S B I, B O B, P N B, Canara Bank, नवीन खाते उघडा किंवा आपले जुने खाते त्वरित ट्रान्सफर करा. पैशांचा हप्ता थांबल्यास तुमची जबाबदारी असेल. दोन, आधार आणि एन पी सी I लिंकिंगची तपासा. तुमचे नवीन बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते एन पी सी आयशी म्हणजे नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाशी मॅप आहे की नाही, हे बँकेत जाऊन लगेच तपासा. योजनांचे अनुदान एन पी सी आयद्वारे जमा होते. तीन, ई के वाय सी पूर्ण करा. ज्या भगिनींनी अजूनही योजनेसाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांनी ताबडतोब आपल्या ग्रामपंचायत किंवा सी एस सी केंद्रात म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी. के वाय सी नसेल तर पुढचे हप्ते शंभर टक्के थांबतील.
चार. पासबुक अपडेट ठेवा. नवीन बँक खाते उघडल्यानंतर पासबुकवर नवीन I F S C code बरोबर नमूद केला आहे की नाही हे तपासा. तसेच दर दोन महिन्यांनी आपले पासबुक अपडेट करून घ्या, जेणेकरून तुमचे पैसे जमा झाले की नाही हे तुम्हाला त्वरित कळेल. पाच. एस एम एस अलर्ट सक्रिय करून घ्या. बँक खात्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवर एस एम एस अलर्ट सेवा चालू करून घ्या. यामुळे जेव्हा सरकारकडून पैसे जमा होतील तेव्हा तुम्हाला लगेच मेसेज येईल आणि तुम्हाला बँकेत जाण्याची गरज नाही पडणार. सहा. पोस्ट ऑफिसचा तो वेगळा प्रॉब्लेम जाणून घ्या. काही विशिष्ट पोस्ट ऑफिस खात्यांमध्ये, म्हणजे पोस्ट ऑफिस अकाउंट्समध्ये एन पी सी आय लिंकिंगचा किंवा आधार लिंकिंगचा वेगळा तांत्रिक प्रॉब्लेम येत आहे. तुमचे खाते पोस्टात असेल तर तुमच्या स्थानिक पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन लाडकी बहीण योजनेसाठी तुमचे खाते पात्र आहे की नाही याची लेखी खात्री करून घ्या. सात. तीन हजार रुपयांच्या हप्त्यासाठी तयारी ठेवा. सरकार लवकरच निवडणुकीमुळे दोन महिन्यांचे म्हणजे तीन हजार रुपयांचे हप्ते एकत्र देण्याची शक्यता आहे. हा मोठा हप्ता तुमच्या जुन्या म्हणजे बंद होणाऱ्या खात्यात जमा होऊ नये म्हणून आजची तारीख एक नोव्हेंबर शेवटची मानून त्वरित कार्यवाही करा. आठ. अपात्र यादी तपासा. ज्या भगिनींचे खाते विलीन झालेल्या किंवा बाद झालेल्या बँकांमध्ये राहील त्यांची नावे लवकरच अपात्र लाभार्थ्यांच्या यादीत समाविष्ट होऊ शकतात. त्यामुळे यादीत नाव येण्यापूर्वीच खाते बदलून घ्या. नऊ. मदत केंद्राशी संपर्क साधा. बँक खाते बदलताना किंवा केवायसी करताना काही अडचण आल्यास थेट सरकारी टोल फ्री क्रमांकावर किंवा योजनेच्या स्थानिक कार्यालयात किंवा ग्रामपंचायतमध्ये संपर्क साधा. चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. दहा. इतर बहिणींना माहिती द्या. ही माहिती केवळ स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका. तुमच्या कुटुंबातील, शेजारील किंवा गटातील इतर लाडक्या बहिणींना हे बदल आणि सूचना त्वरित सांगा. अनेकांचे पैसे वाचवण्यासाठी ही माहिती शेअर करणं खूप महत्त्वाचे आहे. या सर्व सूचनांचे पालन केल्यास तुम्हाला योजनेचे हप्ते नियमितपणे आणि वेळेवर मिळत राहतील. धन्यवाद.